TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच श्री संजय शेठ हरपळे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आज लिटिल फ्लॉवर इंग्लिश मीडियम स्कूलच्या आवारात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी रक्तदान करत संजय हरपळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात वाढदिवस साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण, आलेल्या मान्यवर पाहुणे यांना स्नेहभोजन, शालेय विद्यार्थ्यांना वस्तू वाटप अशा विविध उपक्रमांनी संजय हरपळे यांचा वाढदिवस आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी संजय हरपळे यांना शुभेच्छा देण्यासाठी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, सोपानकाका बँकेचे संचालक संजय आंबेकर, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, राजाभाऊ सूर्यवंशी, रणजित रासकर, माजी उपसरपंच सचिन गायकवाड, माजी सदस्य सुभाष थिटे तसेच राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने महिला आणि तरुणांचा सहभाग असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.